गर्विष्ठ कावळा एक होता कावळा काळा काळा जसा काही कोळसाच तो होता मोठा गर्विष्ठ तो नेहमी म्हणायचा माझ्या इतक्या वेगाने कोण उडू शकतो त्याला एकदा भेटली चिमणी इवलीशी तिला तो चिडवू लागला चिव चिव चिमणी चिमुरडी आहे सगळी विकारडी आणि ऐट किती मिरवतेस तुला माझ्या इतक्या वेगानं उडता येत नाही आणि उगाट थुमकत थुमकत चालतेस चल लावूया आपली शर्यत त्या दूरवर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत कोण आधी जातक ते पाहूया उडत चालली कावळा पुढे आणि चिमणी मागे उडता उडता चिमणी बिचारी दमली थकून भाबून एका झाडावर जाऊन बसली ते पाहून कावळ्याला आणखीच गर्व झाला तो उडत उडत पुढे निघाला त्याला भेटला एक मोर त्याला पाहून कावळा म्हणाला नाच नाच नाचतोस नाच मोरा उगाच मिरवतोस आपला तोरा अरे माझ्या इतक्या येत का तुला थुई थुई नाचणं नाच तुला येत नेहमी उगाच फुशार की मारत असतोस। चल लावूया आपली शर्यत त्या दूरवर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत कोण आधी जात पाहूया मोराला कावळ्याचा राग आला दोघांची शर्यत लागली कावळा पुढे आणि मोर मागे खूप खूप लांब गेले ते मोर बिचारा दमला तो गयावया करून म्हणाला आता आपण थांबूया पण कावळा कसेचा थांबतो तो गर्वाने पुढेच निघाला मोर दमला आणि तो एका झाडावर जाऊन बसला पुढे लागले एक सरोवर तेथे एक भार होती तिला पाहून कावळा म्हणाला घारे घारे उंच उडतेस आकाशी शर्यत लावतेस का माझ्याशी त्या दूर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत माझ्या बरोबर उडत येतेस का पाहूया कोण आधी जात ते लावूया आपली शर्यत कावळ्याचा गर्विष्ठपणा पाहून घारीला हसू आले त्या दोघांची शर्यत लागली घारीचा झपाटा मोठा ती केव्हाच पुढे निघून गेली कावळ्याचे पंखही दुखू लागले त्याला खूप खूप खुँ दम लागला टाकत ताकत तो घारीला म्हणाला ताई ताई आता तू थकली असशील आपण या खडकावर थोडी विश्रांती घेऊया घार म्हणाली का रे बाबा आपल्याला त्या दूर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत जायचं आहे ना पाहूया आधी कोण जात ते कावळा खूप दमला होता तो घारीची मनधरणी करू लागला घार हसून त्याला म्हणाली काय कावळे दादा फिटली का तुझी शर्यतीची हौस